नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण आवळा कॅन्डी बघणार आहोत. साखरेचा वापर न करता ही आवळा कॅन्डी आज बनवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून महत्त्वाचं म्हणजे बेल आयकन दाबत जावा. त्याचबरोबर ह्या आवळा कॅन्डीपासून जो आपल्याला ज्यूस मिळणार आहे त्याचं पण आपण सरबत कसं करायचं हेही बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आवळा कॅन्डीच्या रेसिपीला. इथं मी एक पावशेर आवळा घेतलेला आहे. त्यानंतर खडीसाखर घेतली. खडीसाखरेचं प्रमाण तीनशे ग्रॅम एवढं घेतलेलं आहे, मोठी खडीसाखर आहे. आणि लिंबाचा रस घेतला आहे, तो अर्धा टेबलस्पून एवढा लिंबाचा रस घेतलेला आहे. आता हे आवळे जे आहेत ते स्वच्छ पाण्याने धुवून पुसून त्याला आपल्याला वाफलून घ्यायचं आहे. साधारण एक पंधरा ते वीस मिनटं लागतात वाफलायला. आवळ्याच्या सगळ्या अशा फोडी सुट्ट्या व्हायला लागल्या, त्यामुळे आपला हा आवळा छान वाफवलेला आहे. आता ह्याच्या बिया काढायच्या आणि फोडी चांगल्या वेगळ्या करून एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. पूर्ण थंड करायचं हे आवळ्याच्या फोडी आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला खडीसाखर बारीक करून घालायचे. फोडी मात्र पूर्ण थंड झाल्यावरच खडीसाखर बारीक करून ह्याच्यावर घालायची आणि ती चांगली मिक्स करून घ्यायची. आपल्याला हे काही शिजवायची वगैरे काही आवश्यकता नाही. नुसत्या फोडीमध्ये खडीसाखर बारीक करून ही मिक्स करून ठेवायची. आणि हे साधारण आपल्याला तीन दिवस आपल्याला हे असंच ह्या मिश्रणात ह्या फोडी भिजत घालायच्या आहेत. लिंबाचा रस टाकून घ्यायचा. अर्धा टेबलस्पून एवढा लिंबाचा रस घेतलेला आहे, तोही मिक्स करून घ्यायचा चांगला. ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि ह्याला आपल्याला तीन दिवस असंच ह्या मिश्रणात भिजत ठेवायचे आहेत फोडी. संध्याकाळी मात्र काय करायचं, ह्याला असं पाणी सुटलेलं असतं, मग चमच्यानं थोडंसं वर खाली वर खाली फोडी करून ठेवायच्या. अशा पद्धतीने एक तीन दिवस ह्या फोडी अशा छानपैकी मुरलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. किमान दिवसातनं दोन वेळा वर खाली वर खाली असं चमच्यानं हलवायच्या. आता हे आपल्याला गाळून घ्यायचे, चाळणी ठेवायची आणि ह्या फोडी आपल्याला गाळून घ्यायच्या.
चांगल्या निथळून द्यायच्या. एक पाच मिनटं तशा चाळणीवर ठेवायच्या, मग ते चांगलं नितळल्या जातील. आता ह्याचा जो ज्यूस आहे याचा आपल्याला सरबत करायचं, ते आपण नंतर करूया. आधी फोडी एका बटर पेपरवर मी ठे पसरून घेते आणि हे आपल्याला उन्हात एक दिवसच वाळवून घ्यायच्या. ऊन नसेल तर तुम्ही पंख्याखालीसुद्धा ह्या वाळवून घेऊ शकता. अशा पद्धतीने उन्हात एक दिवसात छानपैकी वाळल्या जातात. एकदम मऊ सॉफ्ट अशी आपली आवळा कॅन्डी तयार होते. आता हा जो ज्यूस राहिलेला आहे तो काय करायचा, एका पॅनमध्ये ह्याला आपल्याला थोडासा आटवून घ्यायचा आहे. पॅनमध्ये टाकून घ्यायचा. मीडियम गॅसवरच ह्याला आटवून घ्यायचं आहे आपल्याला. साधारणतः त्यालासुद्धा एक पंधरा ते वीस मिनटं लागतात. एक सारखं हलवत राहायचं. याला आपल्याला थोडंसं घट्ट करायचं आहे. थोडंसं आता घट्ट व्हायला लागलं. गॅस बंद करायचा, चेक करायचं, थोडंसं बोटावर घ्यायचं. अशा पद्धतीने ही अशी एक तार व्हायला लागली की मग आपले सिरप तयार झाले असं समजायचं. आणि हे पण पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि मग काचेच्या एका पॅकबंद भरणीमध्ये हे भरून ठेवायचं फ्रीजमध्ये. थंडीत तुम्ही हे गरम पाण्याबरोबर एक दोन तीन चमचे टाकून प्यायला तरी खूप छान फायदे होतात. त्याचबरोबर उन्हाळ्यातसुद्धा तुम्ही थंड पाण्यामध्ये हे दोन तीन चमचे सिरप टाकून पिऊ शकता. अशा पद्धतीने हे पण फार उपयुक्त असं आपलं हे आवळ्याचं सिरप आहे. त्यामुळे ते पाणी टाकून नाही द्यायचं, अशा पद्धतीने सिरप करून ठेवायचं. आणि आता ही आपली आवळा कॅन्डी पण छान सुकलेली आहे. वरून थोडीशी खडीसाखर बारीक केलेली राहिलेली ती मी वरून टाकून घेते. ह्यालासुद्धा पॅकबंद अशा काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीने आपली ही आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.